नमस्कार. प्रेशर कुकरमध्ये अन्न लवकर का शिजते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे वाफ बाहेर पडत नाही म्हणून. प्रेशर कुकरमध्ये अन्न वाफ बाहेर न पडल्यामुळे लवकर शिजत असते. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रेशर कुकरमध्ये वापरले जाणारे मुख्य तत्व कोणते आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे दाबाचा वापर. प्रेशर कुकरमध्ये आपण दाबाचा वापर करून अन्न लवकर शिजवून घेऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, प्रेशर कुकरमध्ये वाफ अडकवण्याचा फायदा काय होतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे अन्न जास्त उष्णतेने शिजते. बघा, प्रेशर कुकरमध्ये आपण वाफ बाहेर जाऊ देत नाही, त्यामुळे अन्न जास्त उष्णता मिळून लवकर शिजत असते. पुढचा प्रश्न आहे, प्रेशर कुकरमध्ये पाण्याचा उत्कलन बिंदू साधारणतः किती होतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे एकशे वीस अंश सेल्सिअस. मित्र हो, प्रेशर कुकरमध्ये पाण्याची वाफ बाहेर ना न जाऊ दिल्यामुळे उत्कलन बिंदू हा एकशे वीस अंशापर्यंत जात असतो, तर सामान्य ठिकाणी शंभर अंश सेल्सिअसला पाणी उकळत असते. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रेशर कुकर वापरण्याचा मुख्य फायदा कोणता आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे गॅस वाचतो आणि वेळेची बचत होते किंवा वेळही कमी लागते. बघा, प्रेशर कुकर वापरण्यामुळे आपला गॅस वाचत असतो आणि वेळ कमी लागत असतो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील आणीबाणी दरम्यान मूलभूत हक्क निलंबित करण्याची संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आली आहे? मित्रो, मी तुम्हाला विनंती करू इच्छितो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही आणि आपल्या नोंदणी व मुद्रांक विभागाची शिपाई गट ड भरतीसाठी तयारी करणाऱ्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. बघा, हे जे बरोबर उत्तर असणार आहे जर्मनी. भारतीय राज्यघटनेतील आणीबाणी दरम्यान जे मूलभूत हक्क आहेत ते निलंबित करण्याची संकल्पना जर्मनी या देशाच्या राज्यघटनेतून आपण घेतलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेनुसार राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केल्यावर खालीलपैकी कोणते हक्क निलंबित होऊ शकतात? आणि बरोबर उत्तर असणार आहे अनुच्छेद एकोणीस वगळता इतर. मित्र, ऑप्शन ई इथं बरोबर उत्तर असणार आहे. यामध्ये एक विशेष टीप देण्यात आली आहे, अनुच्छेद वीस आणि एकवीस हे आणीबाणी दरम्यानही निलंबित होऊ शकत नाहीत. आता मित्रो, अनुच्छेद वीस आणि एकवीस हे कशाबद्दलचे आहेत हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेद मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार देतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे अनुच्छेद बत्तीस. अनुच्छेद बत्तीसद्वारे आपण मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत आणीबाणीची तरतूद खालीलपैकी कोणत्या भागात आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे भाग अठरा.
आता इथं एक्स म्हणजे दहा असतं, व्ही म्हणजे पाच असतं आणि पुढे तीन आय आहेत ते म्हणजे तीन असतं. म्हणजेच दहा प्लस पाच प्लस तीन म्हणजे अठरा होतं. रोमन लिपीतील हे अंक आहेत. आपण आपल्याला कितीपर्यंत रोमन लिपीतील अंक पाठ आहे हे कमेंट करायचं आहे. पाठ असू देत किंवा तुम्हाला कितीपर्यंत अंक बनवता येतात हे देखील तुम्ही सांगू शकता. बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये आणीबाणीची तरतूद भाग अठरामध्ये सांगण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, अनुच्छेद तीनशे बावन्न भारतीय राज्यघटनेत कशासंबंधी आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे राष्ट्रीय आणीबाणी. बघा, राष्ट्रीय आणीबाणीबद्दल अनुच्छेद तीनशे बावन्न हे राज्यघटनेत आहे. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राचे हवामान बदलावरील फ्रेमवर्क कन्व्हेन्शन म्हणजेच U N F C C C कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आलं आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे एकोणीसशे ब्याण्णव साली. बघा, ब-, संयुक्त राष्ट्राचे जे हवामान बदलविषयक फ्रेमवर्क कन्व्हेन्शन आहे कन्व्हेन्शन आहे ते एकोणीसशे ब्याण्णव साली स्वीकारण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, U N F C C C कोणत्या शिखर परिषद स्वीकारण्यात आलेला आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे रिओ दी जॅनेरो जानेरो परिषद. बघा, रिओ दी जानेरोमध्ये हे जे आपण काय म्हटलं ह्याला मगाच्या प्रश्नामध्ये होतं, संयुक्त राष्ट्राचे हवामान बदलाविषयी फ्रेमवर्क कन्व्हेन्शन आहे ते काय करण्यात आलेलं आहे, स्वीकारण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता protocol U N F C C C अंतर्गत तयार करण्यात आला होता? आणि बरोबर उत्तर असणार आहे क्योटो प्रोटोकॉल. क्योटो प्रोटोकॉल हा U N F C C C अंतर्गत तयार करण्यात आला होता. पुढचा प्रश्न पाहूयात, U N F C C सीचा मुख्य उद्देश काय आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे वातावरणीय बदलांना प्रतिसाद देणे. वातावरणाचे जे बदल आता सध्या घडत आहेत यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस करार म्हणजेच Paris agreement U N F C C C अंतर्गत कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आला? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे दोन हजार पंधरा. दोन हजार पंधरा साली पॅरिस करार स्वीकारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पेंच व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे नागपूर. पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर या महाराष्ट्रातील जिल्ह्यात स्थित आहे. पुढचा प्रश्न स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, पेंच व्याघ्र प्रकल्प प्रकल्पाचे नाव कोणत्या नदीवरून ठेवण्यात आले आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी पेंच. बघा, पेंच व्याघ्र प्रकल्प हे पेंच या नदीच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, पेंच व्याघ्र प्रकल्प कोणत्या दोन राज्यामध्ये विभागलेला आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे महाराष्ट्र आणि Madhya Pradesh. Option B is the correct answer. Maharashtra आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये हा विभागलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, पेंच व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांसाठी खालीलपैकी कोणते प्रवेशद्वार आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी चोर बाहुली. बघा ऑप्शन किती मस्त आहे आपल्या लक्षात राहण्यासाठी, चोर बाहुली असं याचं नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, एक शिंगी गेंडा कोणत्या भारतीय राज्याचा राज्यप्राणी आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे आसाम. आसाम या राज्याचा एक शिंगी गेंडा हा राज्यप्राणी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, भारतामध्ये एक शिंगी गेंडा सर्वाधिक कोणत्या राष्ट्रीय उद्यानात आढळतो? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. पुढचा प्रश्न आहे, एक शिंगी गेंडा या प्रजातीचे वैज्ञानिक नाव काय आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे रियानो सेरो री रायनोसोरेस किंवा सेरोस युनिकॉर्निस. बघा नाव नीट लक्षात ठेवून घ्यायचं आहे, रायनोसेरोस युनिकॉर्निस एक शिंगी गेंडा या प्रजातीचं हे वैज्ञानिक नाव आहे. पुढचा प्रश्न बघा, एक शिंगी गेंड्याचे संरक्षण कोणत्या योजनेअंतर्गत केले जाते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे Indian rhino vision twenty twenty. बघा इंडियन रायनो व्हिजन या ट्वेंटी ट्वेंटी या योजनेअंतर्गत एक शिंगी गेंड्याचं संरक्षण केलं जातं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धोका एक शिंगी गेंडा या प्रजातीस सर्वाधिक आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे शिकारीसाठी शिकारीसाठी शिंगांची तस्करी किंवा शिंगांसाठी काय केलं जातं, ह्या एक शिंगी गेंड्यांना मारलं जात असतं. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोकण प्रदेशात खालीलपैकी कोणता जिल्हा येतो? आणि याचं करेक्ट आन्सर असणार आहे रत्नागिरी. बघा महाराष्ट्रामध्ये कोकण प्रदेशामध्ये रत्नागिरी हा जिल्हा आहे. दिलेल्या ऑप्शनपैकी बघा नागपूर हे आपल्याला माहिती आहे विदर्भ साईडला आहे, अमरावती हे देखील म दक्ष म्हणजे पूर्व साईडला आपल्याला हे इतर सगळे जिल्हे दिसतात, मात्र रत्नागिरी हा एकमेव जिल्हा आपल्याला कोकण प्रदेशामध्ये कोकण विभागात दिसतो. पुढचा प्रश्न आहे, कोकण प्रदेशाचा समुद्र किनारा कोणत्या समुद्राला लागतो? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे अरबी समुद्र. कोकण प्रदेशाचा समुद्र किनारा हा अरबी समुद्राला लागून आहे. खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्राच्या कोकण प्रदेशात नाही? आणि दिलेल्या ऑप्शनपैकी रायगड, ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे आपल्याला कोकणमध्ये दिसतात, मात्र पुणे हा जिल्हा कोकणात आपल्याला दिसत नाही, हा पश्चिम पश्चिम विभाग विभागामध्ये येत असतो. म्हणून बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन डी पुणे. पुढचा प्रश्न पाहूयात, कोकण प्रदेशातील प्रमुख आर्थिक क्रियाकलाप कलाप कोणता आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी शेती आणि मत्स्य व्यवसाय. बघा कोकण प्रदेशामध्ये शेती आणि मत्स्य व्यवसाय हे प्रमुख आर्थिक क्रियाकलाप किंवा कालप कलाप आहेत, म्हणजे याद्वारे अर्थकारण चालतं. पुढचा प्रश्न आहे, कोकण प्रदेशातील महाराष्ट्रातील एक मुख्य लोकभाषा कोणती आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे मराठी. मित्र हो, कोकणामध्ये आपल्याला कोकणी ही भाषा बोल बोलायला म्हणजे बोलली जाते, मात्र तिथं मराठी हे प्रमाण भाषा आहे किंवा तिथलं मुख्य भाषा ही मराठी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पंचगंगा नदी कोणत्या प्रमुख नदीची उपनदी आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे कृष्णा नदी. पंचगंगा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. पुढचा प्रश्न बघा बघा पंचगंगा नदीचा संगम कोणत्या शहराजवळ आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे कोल्हापूर. पंचगंगा नदीचा संगम कोल्हापूर शहराजवळ आहे. मित्र हो, तुम्हाला माहीत असेल नृसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी या ठिकाणी या नदीचा, पंचगंगा नदीचा संगम कृष्णा नदीसोबत होत असतो, होत आहे आणि होत राहणार. मग इथं जे ऑप्शनमध्ये इथं कोल्हापूर दिलेलं आहे, मात्र मुख्य जे ठिकाण आहे ते नरसिंहवाडी येथे आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रात कृष्णा नदीच्या सहाय्यक नदी नाही? आणि बघा ऑप्शन आहेत ताप्ती, पंचगंगा, भीमा, मान, कावेरी. आणि बरोबर उत्तर असणार आहे कावेरी. कावेरी ही नदी महाराष्ट्रात पंचगंगा नदीची सॉरी कृष्णा नदीची सहाय्यक नदी नाही. पुढे जाऊन मिळत असेल, मात्र ह्या ताप्ती किंवा तापी, पंचगंगा, भीमा, मान ह्या काय होतात, कृष्णा नदीला महाराष्ट्रामध्ये जोडत आहेत. पुढचा प्रश्न आहे म्हणजे संगम होत आहे. कृष्णा नदी कोणत्या सागरात मिळते? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए बंगालचा उपसागर. कृष्णा नदी ही बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला जे समुद्राला मिळते ते मिळत असते. पंचगंगा नदीचा उपयोग मुख्यतः कोणत्या उद्देशासाठी केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे सिंचन आणि शेतीसाठी. पंचगंगा नदीचा मुख्यतः जो उपयोग आहे तो सिंचन आणि शेतीसाठी केला जातो. पुढचा प्रश्न आहे, कीटक आणि लहान प्राणी खाणाऱ्या वनस्पतींना काय म्हणतात? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी मांसाहारी वनस्पती. बघा कीटक आणि लहान पाणी प्राणी जे खातात त्यांना मांसाहारी वनस्पती असं म्हटलं जातं. खालीलपैकी कोणती वनस्पती मांसाहारी वनस्पती आहे? आणि इथं ऑप्शन बरोबर आहे शहाळ म्हणजेच व्हेनस फ्लायट्रॅप फ्लाय ट्रॅप. बघा व्हेनस फ्लाय ट्रॅप आहे त्याला मराठीमध्ये आपण शहाळ म्हणतो आणि ही वनस्पती काय आहे, मांसाहारी वनस्पती आहे. मांसाहारी वनस्पतीचे मुख्यतः कोणते अंग कीटक आणि प्राणी पकडण्यासाठी विकसित झालेले असतात? आणि बरोबर उत्तर आहे पाने. मांसाहारी वनस्पतीचे मुख्य जे अंग आहे ते पाण्या पानांद्वारे कीटक आणि प्राणी पकडले पकडत असतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती मांसाहारी वनस्पती आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे रॅप्चर प्लांट. बघा, रॅप्चर प्लांट जे आहे त्याच्याद्वारे काय केलं जातं? मांसाहारी वनस्पती, म्हणजे ही एक मांसाहारी वनस्पती आहे. कॅक्टस माहिती आहे तुम्हाला, निवडुंग हे राजस्थानमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. चमेली हे एक फुलाचं झाड आहे. वेली म्हणजे आपण सगळ्या दोडक्याची वेल, कारल्याची वेल वगैरे म्हणतो ते, आणि चिंचेचं झाड असतं. मात्र रॅप्चर प्लांट आहे हे काय असतं? मांसाहारी वनस्पती असतं. पुढचा प्रश्न पाहूयात, मांसाहारी वनस्पती का कीटक खाण्याचा उपक्रम करतात? म्हणजे मांसाहारी वनस्पती हे कीटक का खात असतात असं त्यांना विचारायचं आहे. तर बरोबर उत्तर असणार आहे पोषणाच्या कमतरतेसाठी. म्हणजे जे त्यांचं पोषण असतं ते जमिनीतल्या नत्राद्वारे होत नसतं किंवा त्यांच्यामध्ये तशी काय नाही आहे, फॅसिलिटी नाही आहे, म्हणजे पूर्णपणे त्यांचं पोषण होत नसतं आणि म्हणून ते कीटक खात असतात. कीटकांद्वारे किंवा कीटकात जे काही अन्नघटक आहेत त्याद्वारे स्वतःचं पोट ते भरून घेत असतात. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नवीन भारतीय संसद भवनात विधिवत समर्पित करण्यात आलेले सेंगोल कोणत्या राज्याशी संबंधित आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे तमिळनाडू. बघा, भारतीय संसद भवनामध्ये विधिवत समर्पित करण्यात आलेले जे सेंगोल आहे ते तमिळनाडू या राज्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघा, सेंगोल हा काय दर्शवणारा आर ऐतिहासिक शस्त्र आहे? सेंगोल हा काय दर्शवणारा ऐतिहासिक शस्त्र आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे राजकीय अधिकार. सेंगोल हा राजकीय अधिकार दर्शवणारा ऐतिहासिक शस्त्र आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, भारतीय नवीन भारतीय संसद भवनाचं उद्घाटन वर्ष कोणतं आहे? आता नवीन भारतीय संसद भवन जे आहे ते दोन हजार तेवीस साली समर्पण म्हणजे लोकार्पण करण्यात आलेलं होतं दोन हजार तेवीस साली. पुढचा प्रश्न पाहूयात, नवीन संसद भवनाचा वास्तुशिल्प कोणत्या शैलीवर आधारित आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे प्राचीन भारतीय व समकालीन. Option C is the correct answer. प्राचीन भारतीय आणि समकालीन या शैलीवर काय आहे नवीन संसद भवनाचा वास्तुशिल्प आधारित आहे. सेंगोल कधी पारंपरिकरित्या वापरला जात असे? आणि बरोबर उत्तर असणार आहे राजकीय समारंभांमध्ये. भारताच्या नवीन संसद भवनात स्थापित सेंगोल हे भूतकाळातील कोणत्या साम्राज्यात सेवा, कर्तव्य आणि राष्ट्राच्या प्रगतीचे म मार्गाचे प्रतीक म्हणून पाहिले जात होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे चोळ साम्राज्य. चोळ जे साम्राज्य आहे त्यामध्ये सेंगोल हे काय करत होतं? सेवा, कर्तव्य आणि राष्ट्राच्या मार्गाचं प्रतीक म्हणून पाहिलं जात होतं. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या दुरुस्ती अधिनियमाने मूलभूत कर्तव्ये समाविष्ट केली गेली? आणि बरोबर उत्तर आहे बेचाळीसाव्या दुरुस्ती अधिनियम एकोणीसशे शहात्तर. बघा, बेक बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार किंवा दुरुस्ती अधिनियम एकोणीसशे शास्त शहात्तरनुसार काय केलेलं आहे? मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकारांचा समावेश कोणत्या भागात आहे? आणि बरोबर उत्तर आहे भाग तीन. बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकारांचा समावेश भाग तीनमध्ये आहे. खालीलपैकी कोणता दुरुस्ती अधिनियम आहे ज्याने पं पंचायती राज संस्थांना अधिकृत केले? आणि याचं बरोबर उत्तर आहे त्र्याहत्तरावा घटना दुरुस्ती अधिनियम. त्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती अधिनियमानुसार पंचायती राज्य संस्थांना अधिकृत केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या चव्वेचाळीसाव्या दुरुस्ती अधिनियमाने खालीलपैकी कोणते बदल केले? आणि बरोबर उत्तर आहे केंद्र सरकारला आणीबाणीचा अधिकार दिला. भारतीय राज्यघटनेच्या चव्वेचाळीसाव्या दुरुस्ती अधिनियमाने केंद्र सरकारला आणीबाणीचा अधिकार दिला गेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत एकसष्टाव्या दुरुस्तीने कोणत्या महत्त्वपूर्ण बदलांची तरतूद केली? आणि बरोबर उत्तर आहे निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेत वाढ. बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये एकसष्टाव्या दुरुस्तीने निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेत वाढ करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांसोबत किंवा नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.